खासदार प्रतापराव जाधव यांना केंद्रीय मंत्रिमंडळात संधी देण्यात आली आहे. काल सायंकाळीच त्यांना दिल्ली दाखल होण्यासाठी दिल्ली सरकारकडनं फोन आला असल्याची माहिती जी आहे ते सूत्रांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे प्रतापराव जाधव हे जे आहे सहकुटुंब दिल्ली येथे दाखल झालेले आहे. आज सायंकाळी 7:30 वाजता होणाऱ्या शपथविधी दरम्यान शिंदे गटाकडून केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री म्हणून खासदार प्रतापराव जाधव हे या ठिकाणी शपथ घेणार आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी साजरा केला जातोय. तब्बल 22 वर्षानंतर बुलढाणा जिल्ह्याला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाली आहे. या आधी देखील बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2 मंत्री होऊन गेलेले आहेत, मुकुल वासनिक आणि आनंदराव अडसूळ. मात्र हे दोघेही बुलढाणा जिल्ह्याचे मूळचे रहिवासी नसल्यामुळे पहिल्यांदाच बुलढाणा जिल्ह्यातील भूमिपुत्र मूळचे रहिवासी असलेल्या प्रतापराव जाधव यांना दिल्लीच्या या NDA सरकारमध्ये मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आले असल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामुळे मोठा उत्साह जो आहे तो साजरा होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थानं प्रतापराव जाधव यांची राजकीय कारकीर्द पाहिली असता गेल्या 7 वेळा सलग प्रतापराव जाधव जे आहेत ते निवडून गेलेले आहेत. 3 वेळा सलग आमदार आणि आता 4 वेळा सलग खासदार म्हणून प्रतापराव जाधव हे निवडून गेलेले आहे. 1995 मध्ये प्रतापराव जाधव मेहकर विधानसभा मतदारसंघातून संयुक्त शिवसेनेवर पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून गेले होते आणि त्यानंतर त्यांची ही राजकीय घोडदौड जी आहे ती सलग सुरू असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सलग 3 वेळा आमदार आणि मेहकर विधानसभा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर सलग 4 वेळा खासदार म्हणून निवडून येण्याची किमया जी आहे ते खासदार प्रतापराव जाधव यांनी साधले. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून आपल्याला माहिती आहे शिंदे गटाला केंद्रीय मंत्रिमंडळात जागा मिळणार हे जरी निश्चित असलं तरी मात्र मेरिटच्या आधारावरच केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान जे आहे ते मिळणार असल्याचे सूतोवाच जे आहे शिंदेकडून दिल्या जात होते आणि सलग 3 वेळा आमदार आणि सलग 4 वेळा खासदार म्हणून निवडून गेलेले प्रतापराव जाधव हेच मेरिटवर खरे उतरले असल्याचं चित्र जे आहे ते बुलढाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं आणि त्याच आधारावर कुठेतरी प्रतापराव जाधव यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आता जागा मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील जे काही प्रलंबित प्रश्न आहेत, खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, खामगाव जिल्हा करण्याचा या ठिकाणी जो प्रस्ताव असेल ते किंवा यासोबत MIDC सारखे मोठे प्रकल्प बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणण्याचं मोठं आव्हान जे आहे प्रतापराव जाधवांना असणार आहे आणि त्या माध्यमातून कुठेतरी प्रतापराव जाधव बुलढाणा जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करतील असा विश्वास जो आहे तो बुलढाणेकर यंदा व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. Praful Khandare, Jai Maharashtra news, Buldhana.